नमस्कार मंडळी, आजच्या आपल्या चर्चेत स्वागत. आज आपण एका अशा घटनेबद्दल बोलणार आहोत जी ऐकली की आजही अंगावर अक्षरशः रोमांच उभे राहतात.
अगदी. एका तरुण योद्ध्याचं शौर्य आणि स्वराज्यासारख्या एका मोठ्या भव्य संकल्पनेचा उदय.
बरोबर. आणि यासाठी आपल्याकडे एक संक्षिप्त पण खूप महत्त्वाचा संदर्भ आहे, जो खास करून तोरणा किल्ला जिंकण्याच्या प्रसंगावर प्रकाश टाकतो.
हो.
विचार करा, तोरणा किल्ला, प्रचंडगड म्हणतात त्याला, डोंगरांमध्ये वसलेला, एकदम अभेद्य. शत्रूंना तर त्याचं नाव ऐकूनच धडकी भरायची.
खरंय, म्हणजे जिंकणं जवळपास अशक्यच समजलं जायचं त्या काळी.
आणि याच पार्श्वभूमीवर अम, फक्त सोळा वर्षांचा एक तरुण उभा आहे, शिवाजी महाराज.
फक्त सोळा वर्षांचे.
हो, आणि त्यांच्या डोक्यात काय आहे? जहागीर सांभाळणं, आराम नाही, तर एक वेगळाच विचार, एक स्वप्न, स्वराज्य.
आपलं राज्य, लोकांचं राज्य, परकीय सत्तेशिवाय.
बरोबर, स्वतःचं राज्य.
आणि यात विशेष काय माहितीये, म्हणजे जी परिस्थिती होती तेव्हाची आणि हे स्वप्न यातला विरोधाभास.
हम्म.
एकीकडे तो अजस्त्र किल्ला आणि दुसरीकडे हा सोळा वर्षांचा तरुण. म्हणजे बघा, आणि साथीला कोण, तर मूठभर मावळे.
अगदी.
अत्यंत विश्वासू, पण साधन सामुग्री कमी.
हो.
त्या वयात असं स्वप्न पाहणं आणि ते पण प्रस्थापित सत्तेला आव्हान देणारं, हेच मुळात अ, अविश्वसनीय आहे.
आणि हे फक्त स्वप्न नव्हतं, म्हणजे केवळ विचार नाही, प्रत्यक्ष कृती केली त्यांनी.
हो ना.
हां.
आपला जो स्रोत आहे त्यात त्या चढाईचं, त्या लढाईचं वर्णन आहे. अंगावर काटा येतो वाचताना. ते सोळा वर्षांचे होते फक्त.
सोळाव्या वर्षी.
त्या उंच कड्यांवर चढाई करणं, प्रतिकूल परिस्थितीत लढणं आणि तो किल्ला जिंकणं ही काही साधी गोष्ट नव्हती.
विचारपूर्वक योजना होती.
बरोबर. आदिलशाही सुभेदाराला पूर्ण गाफील ठेवून किल्ला ताब्यात घेतला, हे महत्वाचं आहे.
हो.
आणि इथेच या घटनेचं खरं महत्व आहे. म्हणजे आपला स्रोत पण हेच अधोरेखित करतोय. हा फक्त एक किल्ला जिंकणं नव्हता.
नाही, अजिबात नाही.
ही एका नव्या युगाची सुरुवात होती. स्वराज्याच्या घोषणेचा जणू काही तो पहिला ढोल होता असं म्हणायला हरकत नाही.
अगदी, जणू स्वराज्याचा जन्म झाला तिथे.
विचार करा, सोळाव्या वर्षी, कोणाची परवानगी नाही, परिस्थिती विरोधात, तरीही एवढं मोठं धाडसी पाऊल उचललं.
कमाल आहे. स्रोतानुसार या घटनेने फक्त किल्ला नाही जिंकला, तर एका मोठ्या बदलाची, एका वादळाची शक्यता निर्माण केली.
आणि त्यांच्यासोबत जे मावळे होते त्यांची निष्ठा, त्यांचा विश्वास किती अढळ असेल. हो ना, ते फक्त राजाची आज्ञा म्हणून लढले नाहीत, ते एका मोठ्या ध्येयासाठी, स्वराज्यासाठी लढले.
बरोबर. आणि या विजयाने काय झालं, तर सामान्य माणसाच्या मनात जी स्वराज्याची एक अस्पष्ट कल्पना होती, अगदी, ती अधिक दृढ झाली.
ती अधिक घट्ट झाली असेल.
एका सोळा वर्षांच्या तरुण नेतृत्वाने हे करून दाखवलं, याने अनेकांना एकत्र आणलं, प्रेरणा दिली.
हम्म.
हम्म.
आणि अजून एक गोष्ट, तोरणा जिंकल्यावर जेव्हा दुरुस्तीचं काम सुरू झालं तेव्हा तिथे मोहरांनी भरलेले हंडे सापडले. अच्छा, हो, त्याचा उल्लेख आहे आपल्या स्रोतात.
हो, म्हणजे जणू काही नियतीनेच आशीर्वाद दिला होता स्वराज्याच्या कार्याला.
खरंय, म्हणजे आर्थिक बळ पण मिळालं.
हो, त्याने उत्साह वाढला, कार्याला गती मिळाली. ही फक्त एक भौतिक घटना नव्हती, तो एक शुभ संकेत मानला गेला.
तर या सगळ्या चर्चेतून आपण काय घेऊ शकतो? तोरणा जिंकणं म्हणजे हं, केवळ एका किल्ल्यावरचा विजय नव्हता.
नाही.
आपल्या स्रोताच्या आधारे आपण पाहिलं की तो एका सोळा वर्षांच्या तरुणाच्या विलक्षण धैर्याचा, दूरदृष्टीचा आणि नेतृत्वाचा पुरावा होता.
बरोबर.
ती स्वराज्याच्या त्या मोठ्या स्वप्नाची पहिली पण अत्यंत महत्वाची ठिणगी होती, जिने पुढे मोठा इतिहास घडवला.
आणि हे आपल्याला एका मूलभूत प्रश्नाकडे घेऊन जातं, नाही का?
कोणता प्रश्न?
की जेव्हा आपलं ध्येय खूप मोठं वाटतं, आव्हानं अगदी डोंगरा एवढी असतात आणि साधनं कमी असतात आपल्याकडे.
धाडसानी पहिलं पाऊल उचलणं.
हो, ते पहिलं धाडसी पाऊल उचलण्याचं महत्त्व काय असू शकतं? तोरणा विजय आपल्याला याच धाडसाची आणि आत्मविश्वासाची आठवण करून देतो.
खरंय, यावर नक्कीच विचार करायला हवा.